नमस्कार, मी पल्लवी. आज आपण या ठिकाणी झटपट अशी भेळची रेसिपी बघणार आहोत. भेळचे दोन प्रकार असतात, एक सुकी भेळ आणि एक ओली भेळ. तर आज आपण सुकी भेळ बघणार आहोत. अगदी झटपट तयार होते आणि सोप्या सोप्या पद्धतीने अगदी दोन मिनिटांमध्ये तयार होईल अशी ही भेळ आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघत राहा, खूप सोपी आहे आणि बाहेरच्यापेक्षा ही भेळ खायला चविष्ट लागते. चला मग फटाफट भेळ बनवायला घेऊयात. तर या ठिकाणी मी साध्या लाया घेतलेल्या आहेत, त्या लायाला हळद मीठ लावून गरम करून घेतलेलं आहे, जिरे मोहरी न टाकता. त्यानंतर आपण यामध्ये वापरणार आहोत फरसण. फरसण तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही वापरू शकता. चला सर्वात अगोदर फरसण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर माझ्या आवडीचा हा बेकरीवरचा मिक्स फरसण घेतलेला आहे. तुम्ही तो टाकला तरीही चालतो, नाही टाकला तरीही चालतो. चला या ठिकाणी परत आपल्याला मटकी टाकायची आहे. मटकी सुद्धा ऑप्शनल आहे. मटकी टाकता वेळेस ती उकडलेली असावी. उकडता वेळेस त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून उकडायची आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आता सगळं टाकून झालेलं आहे. त्यामध्ये नंतर टाकायचे लाल तिखट. तर लाल तिखट हे आवडीनुसार टाकायचे. तसंही मी लाह्यांना सुद्धा लाल तिखट लावलेलं आहे. लिंबू टाकून घ्यायचे. आता लिंबू खूप महत्त्वाचा आहे, लिंबू शिवाय या भेळला चव येणार नाही. आवडीनुसार मीठ टाकायचे आणि परत मी माझ्या आवडीचा बेकरीवरचा फरसाण टाकला. हा बेकरीवरचा फरसाण खायला खूप छान लागतो बरं का. भेळ तयार झालेली आहे, मिक्स करायची आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण ही भेळ सर्व करणार आहोत. बघा दिसायला भारी दिसते, खायला खूप छान लागते. नक्कीच रेसिपी ट्राय करा. बघा किती सोपी आहे, झटपट तयार होते आणि खायला बाहेरच्यापेक्षा सुद्धा छान लागते. चला या खायला तुम्ही सुद्धा रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर मग चला आता पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसोबत परत भेटू. Bye bye.